श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. गरुड पुराणात सांगितले आहे की प्रत्येक जीवाचे पुनर्जन्म होत असते. मनुष्य जसे कर्म करतो तसे त्याला योग्य योनीत जन्म मिळतो. मृत्यू हा असा सत्य आहे ज्याला कोणीही टाळू शकत नाही. पण आपल्याला हे समजत नाही की मरणानंतर आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होईल. परंतु गरुड पुराणात जन्म, मरण आणि कर्म याबाबत विस्तृत माहिती दिली आहे. तर चला गरुड पुराणाच्या त्या ज्ञान आणि प्रस्तुतीची सुरुवात करूया, ज्यामध्ये मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याच्या जन्माची व्याख्या करण्यात आली आहे. मैत्रिणींनो, गरुड पुराणाच्या या ज्ञानवर्धक प्रस्तुतीत तुम्ही हरवून जाल. त्याआधी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ अर्धवट पाहण्याची चूक अजिबात करू नका, कारण की गरुड पुराणाची ज्ञानवर्धक प्रस्तुती आहे जी तुमच्या जीवनाशी संबंधित आहे. गरुड पुराणाच्या या रहस्यमय ज्ञानाला जाणून घेतल्यानंतर तुमच्या जीवनातील लोभ, क्रोध आणि मोह संपत्तीतील मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कधीही कोणीही गरुड पुराणातील गोष्टी अर्धवट ऐकू नयेत, कारण अर्धवट ज्ञान हे विषासारखे असते. म्हणूनच मैत्रिणींनो, मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून करण्यास विसरू नका. आणि हो मैत्रिणींनो, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ईश्वराचे आभार माना. मैत्रिणींनो, गरुड पुराणात श्रीकृष्णाने सांगितले आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात चांगले आणि वाईट कर्म करतो, कारण त्याला आपल्या कर्माचा परिणामाची जाणीव नसते. जे लोक चांगले कर्म करतात त्यांना मोक्ष प्राप्त होते, तर जे लोक वाईट कर्म करतात त्यांना कीटक, किडा मकोडा किंवा इतर निम्न योनीत जन्म घ्यावा लागतो. चला मैत्रिणींनो, एका कथेद्वारे जाणून घेऊ की पुराण गरुड पुराणात आणि स्कंद पुराणात मनुष्य आपल्या कर्माचे फळे कसे भोगतो. ही कथा भगवान श्रीकृष्णांनी स्वतः नारदाला सांगितली होती. एकेकाळी द्वारका नगरीत भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दिव्य आसनावर बसले होते. तेव्हा नारद देवर्षी नारद नारायण नारायण म्हणत त्यांच्या जवळ आले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपण त्रिकालदर्शी आहात. आपण जाणता की तो जीव मनुष्य जन्म घेतो तो आपल्या पुनर्जन्मातील कर्मानुसार फळ भोगतो. हे प्रभू, मला हे जाणून घ्यायचे आहे की पाप करणाऱ्या मनुष्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याची आत्मा शरीरातून निघते तेव्हा त्या आत्म्याचे पुढे का होते? तिला कधी मुक्ती मिळते की तो जन्मोजन्मी दुःख भोगत राहते? मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्ण नारदाचे बोल ऐकून हसले आणि म्हणाले, हे नारदा, हा प्रश्न फार गहन आहे आणि महत्त्वाचा आहे, जो मानवाच्या जीवन, कर्म आणि त्याच्या फळावर आधारित आहे. मी तुला अशी कथा सांगतो की जी फक्त तुझ्या या प्रश्नाचे उत्तर दे नाही देणार नाही तर प्रत्येक मनुष्यासाठी चेतावणी आणि प्रेरणा ठरेल. तू ही कथा पूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐक. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, ही कथा गरुड पुराणाची आहे. जो कोणी ही कथा अर्धवट ऐकतो त्याच्यावर मोठं संकट येतो, कारण अर्धवट ज्ञान विषासारखे असते. हे नारद, या कलियुगात जो मनुष्य ही कथा पूर्ण संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐकेल आणि समजून घेईल त्याला या जगातील सर्व पाप, क्रोध आणि मोहापासून मुक्ती मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्णाने नारदांना ती कथा सांगितली. श्रीकृष्ण म्हणाले, नारद, प्राचीन काळी एका गावात एक व्यक्ती राहत होता. त्याचे नाव मनोहर होते. तो खूप श्रीमंत होता, परंतु तितक्यात नि तितकाच निर्दयी, स्वार्थी आणि अधार्मिक होता. त्याचे जीवन फक्त भोगविलासात आणि इतरांना नीचपणा दाखवण्यात गेले. मनोहरचे आईवडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनभर कष्ट करून त्याला सुखसोयी दिल्या, परंतु मनोहरने आपल्या आईवडिलांची नीट काळजी घेतली नाही. त्यांना बेदखल केले आणि त्यांना आईवडिलांना घराच्या एका कोपऱ्यात प्राण्यासारखे ठेवले आणि तो त्यांना व्यवस्थित जेवणही देत नव्हता ना त्यांची काळजी घेत होता. एके दिवशी त्याच्या आईने रडत म्हणाले, बेटा, आम्ही तुला वाढवण्यासाठी आमच्या जीवनात प्रत्येक सुखाचा त्याग केला. काय आज आमचे हेच स्थान आहे? मनोहरने कठोर स्वरात उत्तर दिले, तुम्ही दोघं आता माझ्या कुठल्याही कामात नाहीत, कामाचे नाहीत. मी तुमच्यासाठी आता अधिक सहन करू शकत नाही. मनोहरचा स्वभाव केवळ आई वडिलांच्या प्रती नव्हे तर इतरांप्रतीही निर्दयी होता. तो गरिबाचे शोषण करत असे, निर्दोष प्राण्यांना मारत असे आणि खोटेपणापासून कपट त्यांच्यामार्फत आपले साम्राज्य वाढत असे. त्याला खात्री होती की त्याच्या संपत्ती आणि शक्तीमुळे कोणीही त्याचं काहीही वाईट करू शकत नाही. वेळ निघून गेला आणि एके दिवशी मनोहरचा मृत्यू झाला. त्याची आत्मा यमलोकात पोहोचली, जिथे धर्मराजा त्याच्या लोकाचं लेखाजोखा करत होते. धर्मराजांनी कठोर स्वरात सांगितले, मनोहर, तुझ्या जीवनात एकही असं कर्म नाही ज्याला पुण्य म्हणता येईल. तू केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी पाप केलं आहेस. तुला नरकाच्या भयंकर यातना सहन कराव्या लागतील.
त्यानंतर तुला अशा योन्यामध्ये जन्म घ्यावा लागेल जिथे केवळ दुःखच दुःख आहे. मनोहरला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागामध्ये नेलं. अग्निकुंडात त्याला निर्दोष प्राण्यांच्या हत्येच्या पापासाठी जाळलं गेलं. त्यानंतर त्याला शि शिला यातना दिल्या. तिथे त्याने आईवडिलांचा अपमान केल्यामुळे लोखंडी शिलेने त्याला ठेचलं. त्याला अंधाराची शिक्षा दिली गेली, जिथे त्याने गरिबाचं शोषण केल्यामुळे त्याला गडद अंधारात टाकण्यात आलं, जिथे त्याला भीती आणि यातना सहन कराव्या लागल्या. यानंतर त्याला भूक पाण्याची शिक्षा मिळाली, जिथे तो तहानेने तडपत होता, पण त्याला फक्त विष पिण्यासाठी मिळत होतं. त्यानंतर पुनर्जन्माची चक्र आला. तिथे नरकाच्या यातना सहन केल्यानंतर धर्मराजांनी घोषणा केली, आता तुला तुझ्या कर्मानुसार पशुयोनीत जन्म घ्यावा लागेल. मनोहरचा जन्म गिधाडाच्या रूपात झाला. त्याला सडलेलं कुजलेलं मांस खावं लागलं आणि तो नेहमी असुरक्षित आणि तृष्णेने भरलेला असायचा. पण त्याचं कष्ट इथंच संपलं नाही. त्याने पुढे अनेक जन्म कीटक, साप आणि इतर निम्न योनीमध्ये जन्म घेतला. अनेक योन्यामध्ये भटकंती केल्यानंतर मनोहरच्या आत्म्याने प्रायश्चित करण्याचा निर्णय घेतला. पुढील जन्मात त्याचा जन्म एका गरीब शेतकऱ्याच्या घरी झाला. आपले जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गावर समर्पित केले. तो आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, इतरांना मदत करत होता आणि भगवंताचं ध्यान करत होता. यानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, तू आता खऱ्या मनाने प्रायश्चित केला आहेस. तुझ्या पुण्यकर्माने तुझी पापं धुवून टाकली आहेस. आता तुला मानव जन्मात मुक्तीची एक संधी मिळेल. सेवा, सत्य, धर्म आणि याचं पालन तू करत राहा. मैत्रिणीनो, मग कथा संपून श्रीकृष्णांनी नारदांना सांगितले, हे नारद, हे जग कर्माचा आरसा आहे. जो जसं कर्म करेल तसं भोगेल. मनुष्याने नेहमी लक्षात ठेवायला हवं की आईवडिलांची सेवा, इतरांची मदत आणि ईश्वराचं ध्यान हाच सगळ्यात मोठा धर्म आहे. जो मनुष्य आपल्या वडिलांना अपमान करतो आणि इतरांना त्रास देतो त्याला केवळ नरकात भयंकर यातना मिळतातच मिळतच नाहीत, तर तो जन्मोजन्मी दुःख भोगतो. पण जो आपले कर्म सुधारतो तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो. हे जग एक संधी आहे. धर्म, सत्य आणि सेवा हेच मनुष्याचं जीवन आहे. मनुष्याने हे समजायला हवं की मृत्यूनंतर केवळ त्याचे चांगले कर्मच त्याच्यासोबत जातात. मैत्रिणींनो, ही कथा आपल्याला शिकवते की जीवन एक क्षणभंगूर आहे, पण कर्माचा चक्र अनंत आहे. प्रत्येक पापाचं दंड आणि प्रत्येक पुण्याचं फळ ठरलेलं आहे.
आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे आणि त्याचा सन्मान आणि सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे. जो या सत्याला समजेल तो फक्त या जीवनात सुखी होऊन राहणार नाही, तर मृत्यूनंतरही त्याला शांती आणि मोक्ष प्राप्त होईल. हे मनुष्य, आपल्या कर्मावर लक्ष ठेवा. स्वार्थी, पाप आणि अहंकाराचा त्याग करा. धर्म, सत्य आणि सेवेचा स्वीकार करा, कारण हेच जीवनाचं सर्वात मोठं सत्य आणि मार्ग आहे. मैत्रिणींनो, गरुड पुराणात आपल्याला शिकवते की मनुष्याचं जीवन त्यांच्या मृत्यू आणि पुनर्जन्म यांच्या कर्मानुसार ठरतो. गरुड पुराणात आपल्याला केवळ मृत्यूनंतरचा मार्गाबद्दल शिकवत नाही, तर हेही शिकवतं की सध्याचं जीवन कसं जगायचं, जेणेकरून पुढचा जन्म श्रेष्ठ योनीत होईल आणि आपण आपण मोक्षाकडे जाऊ शकू. श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्याचा जन्म त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार ठरतो. गरुड पुराणात हेही सांगितलं आहे की प्रत्येक जीव प्राण्याचा पुनर्जन्म होतो, म्हणजेच प्रत्येक जीव मरल्यानंतर पुन्हा जन्म घेतो. मैत्रिणींनो, हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक मनुष्याचा पुनर्जन्म त्याच्या मागील कर्माच्या आधारावरच निश्चित होतो. परंतु प्रत्येक मनुष्याच्या मनात ही उत्सुकता कायम असते की आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होईल. मनुष्याच्या रूपात, कीटक, मकोडे किंवा कुत्रं, मांजर यांच्या रूपात. हा संभ्रम नेहमी मनात असतो की आपण असे कोणते कर्म करू ज्यामुळे आपला पुढचा जन्म पहा मनुष्याच्या रूपात होईल. काही लोक विचार करतात की ते पुढच्या जन्मात महिला, पुरुष किंवा किन्नर म्हणून जन्म घेतील. मैत्रिणींनो, गरुड पुराणात या सर्व प्रश्नाचा उल्लेख आढळतो. आज आपण या सर्व प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओ देणार आहोत. कृपा करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गरुड पुराण सांगतो की जीवन एका पेरलेल्या शेतासारखे आहे. तुम्ही जेव्हा शेतात बी पेराल तसं फळ मिळेल. त्याचप्रमाणे जसे कर्म करता त्यानुसार त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि सेवेचे बी पेरले असेल तर त्याचा पुढचा जन्म उच्च योनीत होतो. असा जन्म जिथे त्याला सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. परंतु जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात मत्सर, हिंसा आणि लोभ याचे बी पेरले तर त्याचा कर्माचे फळ त्याला भोगावेच लागते. कर्म मनुष्याचा पुढच्या जन्माला अंधकारमय बनवत असतो. कीटक, मकोडे, कुत्रा किंवा मांजर यासारख्या निम्न योनीत जन्म घेतो. इतकंच नव्हे तर त्याचे कर्म त्याला नरकात नेते, जिथे आत्म्याचा विविध प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात.
गरुड पुराण सांगते की मृत्यूसमयी मनुष्याचे अंतिम विचार आणि भावना त्याच्या पुढच्या जन्मात निरा निर्धारित करतात. जर मृत्यूसमयी मन शांत असेल आणि ईश्वर प्राप्ती समर्पित असेल तर आत्मा उच्च लोकामध्ये जाते. परंतु जर मृत्यूसमयी इच्छा मन माणसाचं अस्थिर असेल आणि संसारिक इच्छामध्ये गुंतलेले असेल तर आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रात परत जावे लागते. गरुड पुराणात आपल्याला हेही शिकवले आहे की आत्म्याचा पुनर्जन्म आत्म्याला शुद्ध करण्याच्या उद्देशाने होतो. आत्मा वारंवार जन्म घेतो जेणेकरून तो आपल्या कर्माचे फळ भोगू शकेल आणि ईश्वराकडे जाऊ शकेल. मैत्रिणींनो, हिंदू धर्मग्रंथामध्ये असे उल्लेख आहे की जो मनुष्य जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो. जर मनुष्याने आपल्या जीवनात चांगले कर्म केले असतील तर तो उच्च योनीत जन्म घेतो आणि जर त्याने पाप केले असेल त्याला निम्न योनी किंवा दुःखद जीवनाला सामोरे जावे लागते. हे सर्व कर्माच्या आधारावर घडते. मनुष्य जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो ते एक उद्देश स्वरूपाच्या त्याच्या बरोबर राहते. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्माच्या आधारावर पुढील योनी किंवा जीवन निवडतो. गरुड पुराणामध्ये हिंदू धर्माचे एक पवित्र ग्रंथ आहे आणि ज्यामध्ये मृत्यू, पुनर्जन्म आणि कर्मफळाचा विस्तृत वर्णन आहे. हे ग्रंथ विशेषतः मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास आणि पुण्य तसेच पुनर्जन्म याबद्दल शिकवते. मनुष्य त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार विविध योनीमध्ये जन्म घेतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जाते, जिथे त्याच्या कर्माचे लेखाजोखा केला जातो. कर्माच्या आधारावर आत्म्याला स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवला जातो. जर आत्म्याने जास्त पाप केले असेल तर त्याला नरकात जावे लागते, यातना सहन कराव्या लागतात आणि नंतर निम्न यो योन्यामध्ये जन्म घ्यावा लागतो. जर आत्म्याने पुण्यकर्म केले असेल तर तो स्वर्गात सुख भोगतो आणि पुन्हा मानव योनीत जन्म घेतो. मैत्रिणींनो, आता गरुड पुराणात गरुड पुराणानुसार त्या पाच पापाबद्दल जाणून घेणार आहोत जे मनुष्य कधीही करू नयेत. जो कोणी हे पाप करतो त्याला पुढच्या जन्मी निम्न योनीत जन्म, जसे की कीटक, मकोडे किंवा मांजर यांच्या रूपात मिळतो. पहिले, आईवडिलांचा अपमान आणि अनादर. जो आपल्या आई वडिलांचा अपमान करतो, त्यांची सेवा करत नाही किंवा त्यांना कष्ट देतो त्याला पुढच्या जन्मात अत्यंत निम्न योनीत जन्म घ्यावा लागतो, जसे साप, विंचू किंवा इतर भयावह प्राणी. गरुड पुराणात सांगितले आहे की आईवडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे आणि त्यांची सेवा हीच सर्वात मोठे पुण्य आहे. दुसरे, अहंकार आणि अभिमान. जर कोणी अहंकाराने इतरांना कमी लेखतो, त्याचा अपमान करतो आणि स्वतःला मोठे मानतो, तर त्याचा पुढचा जन्म अशा योनीत होतो जिथे त्याला अपमानित जीवन जगावे लागते, जसे कुत्रा किंवा गाढव, गरुड. पुराणात सांगितले आहे की अहंकार मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि असा व्यक्ती मोक्ष प्राप्त करू शकत नाही. तिसरे, खोटे बोलणे आणि फसवणूक. जो व्यक्ती खोटे बोलतो आणि इतरांची फसवणूक करतो त्याला अशा जीवनात ठेवले जाते. त्याला स्वतः फसवणूक आणि अपमान सहन करावा लागतो. असे लोक मृत्यूनंतर कष्ट सहन करतात आणि पोपट किंवा इतर बोलणाऱ्या पक्ष्यांच्या योनीत जन्म घेतात. नंबर चार, चोरी किंवा फसवणूक. मैत्रिणींनो, जो व्यक्ती चोरी आणि फसवणुकीचे दुसऱ्यांचे धन कमावतो, कोणाच्याही विश्वासघात करतो आणि त्याचे मन दुखावतो, त्याला पुढच्या जन्मात निर्धनता आणि अपमानाचे जीवन जगावे लागते. त्याला उंदीर किंवा कोल्ह्याच्या योनीत जन्म घ्यावा लागतो. महाभारतानुसार प्रामाणिकपणा आणि सत्याच्या पालनात मनुष्याला उंचीपर्यंत घेऊन जाते. नंबर पाच, स्वार्थी आणि लोभ. मित्रांनो, जो व्यक्ती लोभ आणि स्वार्थ करतो त्याला पुढच्या जन्मात असे जीवन जगावे लागते जिथे त्याला आपल्या इच्छांच्या पूर्ततेसाठी खूप कष्ट करावे लागतात. पुढच्या जन्मात व्यक्ती अशा योनीत जन्म घेतो जिथे तो नेहमी भुकेला, तहानलेला आणि असमाधानी राहतो, जसे की डुकरांच्या किंवा कावळ्याच्या योनीत. गीतेत सांगितले आहे की लोभ व्यक्तीच्या जीवनाचा आणि मनाचा विनाश करतो. मनुष्याचे कर्म त्याच्या पुढच्या जीवनाचे निर्धारित करतात. गरुड पुराणात, स्कंद पुराणात आणि गीता यासारख्या धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे की चांगले कर्म मनुष्याच्या मोक्षाच्या दिशेने नेते, तर वाईट कर्म त्याला निम्न योनीत जन्म घेण्यास भाग पडते. म्हणूनच आपल्या नेहमी धर्म, सत्य आणि कर परोपकाराचे पालन करायला हवे आणि आपले जीवन सन्मार्गाकडे घेऊन जावे. मैत्रिणींनो, गरुड पुराणात आपल्याला शिकवले जाते की मृत्यूनंतरचे जीवन आपल्याला आपल्या कर्माचे फळ मिळते. हे ग्रंथ आपल्याला समजायला प्रेरणा देते की आपल्या जीवनात धर्म आणि सत्य, परोपकाराचे पालन करणे हाच सर्वात मोठं कर्तव्य आहे. आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मात योनी उच्च योनी प्राप्त करण्यासाठी मनुष्याने आपल्या कर्माचा विचार करायला हवा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.